नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारलाय. त्यानंतर आज त्यांचा पहिला मन की बात कार्यक्रम देशभर प्रसारित झाला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संविधान आणि लोकशाहीवर विश्वास व्यक्त केल्याबद्दल मोदी यांनी देशातील 65 कोटी मतदारांचे आभार मानले. सकारात्मक आणि प्रेरणात्मक उपक्रमांना चालना देणारा आणि नव्या संकल्पनांना पाठबळ देणारा हा उपक्रम यापुढेही चालू ठेवण्याचा पंतप्रधानांचा निर्धार आहे.
पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतल्यापासून गेली 10 वर्ष नरेंद्र मोदी दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतात. आजवर त्यांच्या कार्यक्रमाचे 110 भाग प्रसारित झालेत. फेब्रुवारीमध्ये अखेरचा भाग प्रसारित झाला. त्यानंतर 16 मार्चपासून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्यानं मोदी यांनी मन की बात हा कार्यक्रम थांबवला होता. आता तिसऱ्यांदा मोदी यांनी पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतली आहेत. त्यामुळे आजपासून पुन्हा एकदा हा कार्यक्रम सुरू झालाय. आजचा मन की बात या उपक्रमाचा 111वा भाग प्रसारित झाला. या कार्यक्रमात मोदी यांनी देशाच्या कानाकोपऱ्यात स्थानिक पातळीवर निर्माण होणाऱ्या उत्पादनांची माहिती देशवासियांना दिली. तसंच या उत्पादनांची प्रशंसाही केली. तसंच आपल्या आईच्या आठवणींना उजाळा देत प्रत्येक देशवासियांना आईच्या नावे एक झाड लावावं असं आवाहन केलं. 18व्या लोकसभा निवडणुकीत 65 कोटी मतदारांनी मतदान केलं. त्यातून पुन्हा एकदा एनडीए सरकार सत्तेवर आल्यामुळं मोदी यांनी मतदार जनतेचे आभार मानले. संविधान आणि लोकशाहीवर मतदारांनी दाखवलेला विश्वास महत्त्वाचा आहे. एवढी मोठी निवडणूक जगातील कोणत्याही देशात झालेली नाही असं त्यांनी सांगितलं. तसंच आता कुवेत सरकारकडून मन की बात कार्यक्रमाचं कुवेत रेडिओवर दर रविवारी हिंदीत प्रसारण होणार असल्याचंही मोदी यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज आपापल्या मंडल कार्यालयात मन की बात या कार्यक्रमाचं प्रसारण आयोजित केलं होतं. त्यालाही नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.